रामकृष्ण हरी. मी सय्यद शेख, मुक्काम पोस्ट कुडू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी मार्केटिंग क्षेत्रामध्ये सन दोन हजार साली सुरुवात केली. मागील पंचवीस वर्ष झाले मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम करतो आहे. सुरुवातीला दोन हजार ते दोन हजार वीसपर्यंत बऱ्याचशा कंपनी मार्केटिंग केलं, पण सक्सेस काय मिळालं नाही. वयाची वीस वर्ष अशी वाया गेली. पण ज्यावेळेस एकोणीस मार्च दोन हजार वीस साली रामा ॲग्रोटेक सुरुवात झाली, तिथून माझ्या खरी स्वप्न सुरुवात झाली. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला पहिलं मोठं स्वप्न होतं की मला माझ्या पूर्ण फॅमिली मोठी गाडी घ्यायची, आणि ते सगळं स्वप्न पूर्ण झालं, ते शक्य झालं म्हणजे केवळ रामा ॲग्रोटेकच्या संगतीमुळं, रामा ॲग्रोटेकच्या परिश्रमामुळं.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नाद केला पण, नाद केला पण, शेती तुमची, शेती तुमची. चिखलात दुरळा, चिखलात दुरळा.
मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार. आज आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे सोलापूर जिल्ह्याचे धडाकेबाज प्रतिनिधी श्रीयुत सय्यद शेख सर यांच्या कुटुंबामध्ये, यांच्या फॅमिलीमध्ये एक नवा मेंबर ऍड होणार आहे. तो म्हणजे शेख साहेब कुठला?
Bolero Neo plus P ten.
Mahindra Bolero Neo piece P ten म्हणजे टॉप मॉडेल सरांनी बुक म्हणजे घेतलेलं आहे. आज त्याची डिलिव्हरी आहे आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्या या गाडीचा सगळ्यांच्या शुभ हस्ते आज आपल्या सत्कार करणार आहे. पण या ठिकाणी त्यांची गाडी घेण्यासाठी अख्खा रामा ॲग्रोटेक फॅमिली आली का? नक्की? म्हणजे सोलापूर असेल, पुणे असेल, सांगली असेल, या जिल्ह्यामधनं रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी हजर झालेले आहेत. शेख साहेब ज्या ग्रुपमध्ये आहेत तो नक्की म्हणजे तुम्ही जे स्वप्न बघितलं होतं ते पूर्णत्वाला आलेलं,
न ब न बघितलं स्वप्न पूर्ण झालं.
न बघितलेलं स्वप्न पूर्ण झालं. ही तर झलक आहे. काय म्हणतो मी, पिक्चर बी बाकी हे अजून लय गाणी वाजणार म्हणजे वाजणार. तर रामा ॲग्रोटेक परिवाराकडनं शेख फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये जी काही तुम्ही स्वप्न बघितलेली आहेत, न बघितलेली सुद्धा स्वप्न पूर्ण होणार म्हणजे होणार. रामा ॲग्रोटेक परिवाराकडनं तुम्हाला अशा शुभेच्छा. तुमच्या सगळे जेवढ्या इच्छा आकांक्षा आहेत ना, ह्या सगळ्या अल्लाचरणी आम्ही प्रार्थना करतो, आमच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या, बरोबर ना, आपल्या अल्लाचरणी, आपल्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की तुमची सगळी स्वप्न पूर्ण होणार म्हणजे नक्की. सही करा मस्तपैकी.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव, गगन कहे विजयी भव. है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी, गगन कहे विजयी भव.
श्रीयुत सय्यद शेख सर यांच्या कुटुंबामध्ये एक नवीन पाहुणा जॉईन झाला आहे, तो म्हणजे Mahindra Bolero Neo P ten top point model. म्हणजे शेख सरांचं एक स्वप्न होतं ज्यावेळेस त्यांनी मार्केटिंग क्षेत्रामध्ये उडी मारली होती तेवीस चोवीस वर्षापूर्वी, बरोबर ना? तेवीस चोवीस वर्षापूर्वी ज्यावेळेस मार्केटिंग क्षेत्रामध्ये उडी मारली होती त्यावेळेस त्यांचं एक स्वप्न होतं, गाडी घ्यायची की त्या गाडीमध्ये अख्खं कुटुंब बसलं पाहिजे. आता बसणार का?
येस, शंभर टक्के
नक्की बसून शिल्लक राहणार. मी तुमच्या कुटुंबाला एकच गॅरंटी देतो, गॅरंटी ही झलक आहे, ही काय आहे?
गॅरंटी दे आहे की
अजून पिक्चर लय मोठा बघायचा. हा, फक्त आमच्या ह्या ग्रुपला माणूस लागतो शब्द पाळणारा. शब्द पाळणारा म्हणजे काय?
पण होय की मग होय, त्यातला उपयोगच नाही. काय उपयोगाचं?
काहीच उपयोगाचा आहे. शेख साहेब बघा बरं का.
तिथे तिथे एक बोलणार, तिथे एक बोलणार, तुम्हाला गद्दारी करणार, काय उपयोगाचा आहे?
येस, ओके, काय अडचण नाही. तर सगळ्यात महत्वाचं शेख साहेब ही झलक आहे, मी गॅरंटी देतो पन्नास लाखाची गाडी येणार म्हणजे, आणि ती येणाऱ्या दिवसातच आणणार आहे, वर्षात नाही. दिवस मोजायला चालू करा. सगळ्यात महत्वाचं रामा ॲग्रोटेकमध्ये सगळ्यात जास्त लोक नेणारी पहिली गाडी आहे, बरोबर ना? Mahindra Bolero Neo P ten top end model.
मला वाटतो की मी अशा ग्रुपमध्ये आहे, अशा संगतीत आहे जे न बघितलेलं स्वप्न पण माझं पूर्ण झालेलं आहे. इथं फक्त सुरुवात आहे, पिक्चरचं अजून बाकी आहे, आता सुरुवात आहे फक्त, हे पहिलं अचिव्हमेंट आहे. असे बरेचसे अचिव्हमेंट माझे रामा ॲग्रोटेक माध्यम होणार म्हणजे होणार आहे, शंभर टक्के मला गॅरंटी आहे. जय रामा ॲग्रोटेक.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव। गगन कहे विजय भव। ओ विजयी भव, विजयी भव, विजयी भव।